मतदारांना बदल हवा म्हणून आज जिल्ह्यातील मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात मतदानाचा हक्क बजावलाय असह्य उन्हात ज्येष्ठ नागरिक महिला युवक मतदारांनी दोन तीन तास रांगेत थांबून मतदानाची प्रक्रिया पार पडली मतदानाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत जनतेनं मला साथ दिली जनतेनं मला सांगितलं तुम्ही निवडणूक लढवा मी निवडणूक लढवली जनतेनं शेवटपर्यंत मला साथ दिली जनतेनं मला मदतीच मतदान केलंय त्यांचं मत वाया जाणार नाही याची मला खात्री आहे जनतेनं दिलेल्या साथीबद्दल मी त्यांचा आभारी आहे असं विशाल पाटील हे मिरजेत बोलत होते तसेच विरोधकांकडून प्रशासनाला हाताशी धरून उजव्या हाताचे मशीनची अदलाबदली करून ती डाब्या हाताला ठेवली होती जेणेकरून मतदार गोंधळतील परंतु मतदार आणि कार्यकर्त्यांनी विरोधकांचा डाव धुळून लावला असं विशाल पाटील म्हणाले मिरज प्रतिनिधी आदिल मकांदार जन्मगावी मतदान करून मी पूर्ण जिल्ह्याचा दौरा घेतला पूर्ण लोकसाहेब मतदारसंघातला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बूथवर मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत लोकं दूधपणे बाहेर आलेले आहेत या गरमीतसुद्धा कारण त्यांना बदल हवे आहे आणि थोडा त्रास होतोय दोन दोन तीन तीन तास रांगे दुबारा लागते म्हणून ज्या ज्या ठिकाणी रांगा मोठ्या त्या त्या ठिकाणी मतदारांना जी लवकर सोय करावी हे प्रशासनाला विनंती करायला मी झालेलो आणि आता थोड्या वेळात मतदाराची वेळ संपणार आहे आपल्याला आकडेवारी कळेल मला वाटते जवळजवळ साठ टक्केच्यामुळे लाकडा ह्या या ह्या उन्हातसुद्धा जातो आहे एक चांगली गोष्ट आहे तो ते काही नाही भरपूर ठिकाणी केलं होते एवढे दिवस प्रशिक्षण घेऊन फक्त आमच्या प्रचारात आमच्या आमचं भाषे उजव्या हाताला आहे असं सांगण्यात आलं ते म्हणून लोकांना गोंधळ करण्याचा हा प्रयत्न केला गेला ते सगळे हे जे विरोधकांचे डाव आहेत ते आम्ही ओळखून आहे तो प्रसंग याच्यावर सविस्तर बोलू जनतेसाठी काय सांगणार सर मतदान नाही रे जनतेसाठी विभाग आला मला साथ दिली मला मतदान केलं याबद्दल तुमचं मला आभार मानतो तुम्ही सा, मला सांगितलं राहा आणि तुम्ही आज शेवट मतदानापर्यंत तुम्ही माझ्यासोबत राहिला याचे मी तुम्हाला आभार मानतो निश्चितच तुम्ही हा निर्णय हे दिलं मतदान हे वाया जाणार नाही हे मी तुम्हाला आश्वासन